नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गौरी विसर्जनच्या दिवशी दोरे कसे घेतले जातात. तर ज्या दिवशी गौरींचं आपण विसर्जन करणार असतो त्या दिवशी गौरींना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. तर आमच्या भागामध्ये गौराईंना शेवयाच्या भाताचा नैवेद्य दाखवला जातो. तर काही भागामध्ये गौरींना गुळाच्या कानवल्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर वेगवेगळ्या भागाप्रमाणे वेगवेगळे नैवेद्य असतात. तर इथे मी गौराईंना नैवेद्य दाखवून घेतलेला आहे शेवयाच्या भाताचा. यानंतर आपल्याकडे दोरे घेण्यासाठी काही सुवासनी महिला येतात. तर इथे 11 किंवा 21 अशा सुवासिनी बोलवल्या जातात. तर त्यासाठी 21 किंवा 11 असे दोरे काढले जातात. जेवढ्या तुमच्याकडे सुवासनी आलेले आहेत तेवढे तुम्ही दोरे घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आमच्याकडे 21 सुवासनी आलेले आहेत. तर हळदी कुंकवासाठी 21 दोरे घेतलेले आहेत आणि हे जे दोरे आहेत त्यामध्ये आपल्याला आघाडी, दुर्वा, त्याचबरोबर झेंडूचं फूल किंवा झेंडूची पानं बांधायची असतात. त्याचबरोबर या दोऱ्यांमध्ये आपण खारी, खोबरं, त्याचबरोबर घोंगडीची जी दशी असते तीसुद्धा बांधली जाते. तर असे वेगवेगळे 6, 7 किंवा 9 अशा गोष्टी बांधल्या जातात. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपण दोरे बांधून घेतलेले आहे. या दोऱ्यामध्ये हळदी कुंकवाची सुद्धा गाठ बांधली जाते. तर हे जे दोरे आहेत ते आपल्याला घेऊन जिथे आपण गौराई बसलेले आहेत तिथे न्यायचे आहे आणि घरामधली जी मुख्य स्त्री आहे तिच्या पदरामध्ये आपल्याला हे जे दोरे आहेत ते घालायचे असतात. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व बायका जमा झालेल्या आहेत किंवा सर्व सुवासनी एकमेकींना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता इथे असं म्हटलं जातं की दोरे पदरामध्ये घालताना असं म्हटलं जातं की काय घेतात, तर म्हणायचं आहे की राजलक्ष्मी. तर कुणाची म्हटलं की आपल्या मिस्टरांचं नाव घ्यायचं असतं आणि मग ते दोरे आपल्याला ओटीमध्ये घ्यायचे आहेत. तर हे जे दोरे आहेत ते घेतल्यानंतर आपल्याला गौरींचं दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या दारामध्ये जे तुळशी वृंदावन असतं त्याचंसुद्धा दर्शन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे घेतलेले दोरे आहेत त्यातले अर्धे अर्धे दोरे दोन्हीही गौरींच्या डोक्यावरती ठेवायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे जे दोरे आहेत हे अशा पद्धतीने गौरींच्या डोक्यावरती ठेवून घ्यायचे आहेत. गौरींना दोरे घेतल्यानंतर आमच्याकडे सुवासिनी महिला ज्या आलेल्या आहेत त्यांची सगळ्यांची ओटी भरली जाते तांदूळाने किंवा गव्हाने. तर यामध्ये ओटीचं साहित्य टाकून गहू किंवा तांदळाने आपल्याला सर्व बायकांची ओटी भरायची आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि घरातली जी मुख्य स्त्री आहे तिने सर्वांचं दर्शन घेऊन आशीर्वाद मिळवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आमच्याकडे दोरे घेण्याची प्रथा आहे. वेगवेगळ्या भागामध्ये ही दोरे घेण्याची प्रथा वेगवेगळी असू शकते.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे गौरींचे दोरे घ्यायचे आहेत आणि हे जे गौरींचे दोरे आहेत ते आपल्याला गौरीचे जे मुखवटे असतात त्यासोबत ठेवून द्यायचे असतात. तर पुढच्या वर्षी किंवा तुम्ही हे जे दोरे आहेत ते जुने झाल्यानंतर कुठेतरी शेतामध्ये पुरून ठेवू शकता किंवा हे दोरे पाण्यामध्ये विसर्जित केले जातात. तर हेच जे दोरे असतात की जे दुसऱ्या व्यक्तीला सापडले तर ती व्यक्ती त्यांच्या घरामध्ये गौराई बसवू शकते. तर अशा पद्धतीचे दोरे किंवा मुखवटे गौरीचे जर कोणाला सापडले तर तिथून पुढे आपल्या घरामध्ये गौरी बसवण्यासाठी सुरुवात होते किंवा प्रथा सुरू होते. तर आपण गौरीसमोर जो ठेवलेला नैवेद्य आहे तो सर्वांना वाटायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान असं सर्व बायकांना किंवा सर्व सुवासिनींना बोलून आमच्याकडे गौरींचं विसर्जन केलं जातं. तर दोरे घेण्याची पद्धत तुमच्याकडे कशा पद्धतीची असती ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती खूप वेगवेगळ्या प्रकारचे गौराईंचे व्हिडिओज अपलोड झालेले आहेत. विदाऊट स्टँड गौराई कशा बसवायच्या त्याचेसुद्धा भरपूर असे व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर विथ स्टँड गौराई कशा बसवायच्या त्याचेसुद्धा व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर प्रथमच नव्यानेच गौराई बसवत असाल तर त्यासाठी काय काळजी घ्यायची आहे, गौरी कोणाकडून घ्यावी, त्याचबरोबर गौरी घेताना किंवा देताना काय काय द्यावं, अशी सर्व माहिती असलेले व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर चॅनलला त्यासाठी नक्की एकदा व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.